आपण पोलीस भरती PYQ अभ्यास पाहत आहोत किंवा करत आहोत. आपला विषय चालू आहे भारतीय संविधान. त्यातला टॉपिक आज आपण प्रस्तावना पाहणार आहोत. या प्रस्तावनेलाच उद्देशिका असे म्हणतात किंवा या प्रस्तावनेलाच सरनामा असे देखील म्हणतात, हे ध्यानात ठेवायचं. यावर प्रश्न विचारून झालेला आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हणतात? तर भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे सरनाम्याला म्हटले जाते. ठाकूरदास भार्गव आणि एम हिदायतुल्ला या दोन तज्ज्ञांनी या सरनाम्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हटले आहे, हे ध्यानात ठेवायचं. मूलभूत कर्तव्य येथे येत नाही, व्यक्ती स्वातंत्र्य किंवा एकेरी नागरिकत्व याचा संबंध येथे येत नाही. प्रश्न दुसरा म्हणजे इथे रिकामी जागा समजा, म्हणजे घटनाकारांचे मन, इच्छा, आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीच आहे. तर घटनाकारांचे मन, इच्छा, आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली म्हणजे भारतीय घटनेचा सरनामा आहे. पर्याय क्रमांक 3 याचे योग्य उत्तर आहे. कारण ज्या प्रकारचा भारत आपल्या घटनाकारांना निर्माण करायचा होता, जे स्वप्न आपले घटनाकार पाहत होते ते कोणत्या आधारावर असला पाहिजे आपला भारत, हे सर्व तत्व आपल्याला भारतीय सरनाम्यामध्ये पाहायला भेटतात. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? तर भारतीय आपण सुरुवातीला टॉपिक पाहतानाच बघितलं होतं की सरनाम्यालाच प्रस्तावना असे म्हणतात व प्रस्तावनेलाच उद्देशिका असे देखील म्हणतात. हे तिन्ही शब्द एकाच अर्थाने वापरले जातात, हे ध्यानात ठेवायचं. तर एकूण 3 प्रश्न विचारले होते. काल आपण घटनेचे वैशिष्ट्य पाहत असताना एक प्रश्न पाहिला होता की हे उद्देशिकेची संकल्पना आपण कोणत्या देशाकडून स्वीकारली, तर ती आपण अमेरिका या देशाकडून स्वीकारली, ध्यानात ठेवायचं. आता आपण काही प्रस्तावने आधारित नोट्सचा अभ्यास करूयात, जेणेकरून पुढे जर कोणता प्रश्न विचारला प्रस्तावनेसंदर्भामध्ये तर आपला प्रश्न चुकणार नाही. सर्वप्रथम 13 डिसेंबर 1946 ही तारीख ध्यानात ठेवायची. या दिवशी जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला व तो ठराव 22 जानेवारी 1947ला स्वीकारला गेला आणि यात काही बदल करून आजची जी आपली प्रस्तावना आहे ती याच ठरावाच्या आधारित आहे असे म्हटले जाते. तर प्रस्तावना ही संकल्पना आपण कुठून घेतली, तर त्याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. ही भारत प्रस्तावनेची संकल्पना आपण अमेरिकेच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे. We the people, आम्ही लोक या शब्दाने जी प्रस्तावनेची सुरुवात होते ते देखील आपण अमेरिकेच्या संविधानातून ती संकल्पना घेतलेली आहे. तर प्रस्तावना न्यायप्रविष्ट आहे का? तर याचे उत्तर आहे प्रस्तावना ही न्यायप्रविष्ट नाही. म्हणजे काय, न्यायप्रविष्ट नसणे म्हणजे काय, की प्रस्तावनेमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय याचा उल्लेख आहे व हे आम्हाला भेटत नाही किंवा याचं उल्लंघन केलं जाते असं म्हणून आपण न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी जाऊ शकत नाही. दुसरीकडे भाग 3 यामध्ये आपले फंडामेंटल राईट्स आहेत, मूलभूत हक्क आहेत. तर या मूलभूत हक्कांचे उल्लंघन होत आहे असे म्हणून आपण न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी जाऊ शकतो. याचा अर्थ भाग 3 हे न्यायप्रविष्ट आहे, परंतु प्रस्तावनेला घेऊन आपण न्याय मागण्यासाठी की त्यामध्ये नमूद तत्व आपल्या मिळत नाही, त्याचं उल्लंघन होते असं म्हणून आपण न्याय मागू शकत नाही. म्हणून आपण म्हणतो की प्रस्तावना न्यायप्रविष्ट नाही आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट ध्यानात ठेवायचा आहे, बेरुबारी खटला 1960. या खटल्यामध्ये प्रश्न होता की प्रस्तावना घटनेचा भाग आहे की नाही. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की प्रस्तावना आपल्याला संविधानातील कोणत्याही शब्दाचा अर्थ लावण्यासाठी मदत करते, परंतु प्रस्तावना ही घटनेचा भाग नाही असे म्हटले बेरुबारी खटला 1960मध्ये. त्यानंतर 1973चा महत्त्वाचा खटला होता केशवानंद भारती खटला 1973चा. तर या केशवानंद भारती खटल्यात अगोदरचा बेरुबारी जो काही खटला होता त्यामधले दिलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयाने बदलला व यामध्ये म्हटले की प्रस्तावना ही घटनेचा भाग आहे. आणि या खटल्यामध्ये एक पुन्हा प्रश्न उद्भवला की कलम 368 अंतर्गत, कलम 368 हे घटना दुरुस्तीचे कलम आहे, ध्यानात ठेवायचं. कलम 368 अंतर्गत सुधारणा करता येते का? तेव्हा याचिकाकर्त्यांनी आपला वादविवाद केला व म्हटले की मूलभूत संरचनेमध्ये कशाही प्रकारे बदल करता येत नाही, ते मूलभूत ढाचा तसाच राहिला पाहिजे. तर हे मत सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारून असे म्हटले की ही संकल्पना या खटल्यात निर्माण झाली किंवा या खटल्यामध्ये ही संकल्पना नवीन आली. मूलभूत संरचनेची संकल्पना कोणत्या खटल्यात आली असा प्रश्न वारंवार विचारण्यात आलेला आहे. तर मूलभूत संरचनेची संकल्पना केशवानंद भारती खटल्यात आली असं आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर मूलभूत संरचनेला कशाही प्रकारची बाधा न लावता तुम्ही 368 अंतर्गत घटना दुरुस्ती करू शकता असे केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. त्यानंतर 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली 1976ला. त्यामध्ये तीन शब्द समाविष्ट करण्यात आले, समाजवादी म्हणजे सोशलिस्ट, धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर, एकात्मता म्हणजे integrity, SSI socialist secular integrity म्हणजेच समाजवादी, धर्मनिरपेक्ष व एकात्मता हे तीन शब्द 42वी घटना दुरुस्ती 1976 नुसार समाविष्ट करण्यात आले. ही संविधानातली एकमेव दुरुस्ती प्रस्तावनेसंदर्भातली आहे, हे ध्यानात ठेवायचं आहे. नंतर 1995चा LIC खटला, या खटल्यामध्ये देखील म्हटलं की प्रस्तावना हे संविधानाचा अविभाज्य अंग आहे. त्यानंतर आपल्याला क्रम विचारला जातो, शब्दांचा क्रम विचारला जातो, तर ते शब्द क्रमानुसार आपल्याला ध्यानात पाहिजे, यासाठी आपण काही गोष्टी इथे पाहणार आहोत. तर प्रस्तावनेतील शब्दांचा क्रम काय? सुरुवातीला येते सार्वभौम, त्यानंतर आहे समाजवादी, नंतर येते धर्मनिरपेक्ष, त्यानंतर लोकशाही व शेवटी येते गणराज्य. हे सुरुवातीच्या शब्दांचा क्रम आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर येतो न्याय, पहिल्यांदा येतो. मग कोणत्या प्रकारचा न्याय? तर सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय आपल्याला हे तत्व आपल्या प्रस्तावनेत आहे. त्यानंतर स्वातंत्र्य, तर कोणत्या प्रकारचे स्वातंत्र्य? तर विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना हे इत्यादी प्रकारचे स्वातंत्र्य आपल्याला भारतीय घटना देते. तर हे क्रमानुसार हे शब्द आपल्याला ध्यानात ठेवायचे आहेत. त्यानंतर येते समानता. सुरुवातीला येते न्याय, नंतर स्वातंत्र्य, नंतर समानता. समानता मग कोणत्या प्रकारची? तर दर्जा व संधीची समानता आपल्याला घटनेतून प्राप्त होते. त्याच्यानंतर बंधुता येते शेवटी. मग बंधुता कोणत्या प्रकारची? तर व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याला प्रवर्धित करणारी बंधुता अशा प्रकारची संकल्पना बंधुतेची आपल्या प्रस्तावनेत आपल्याला नमूद आहे असं आढळते. त्यानंतर महत्त्वाची नोट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे की 42वी घटनादुरुस्ती 1976 द्वारे समाविष्ट शब्द, येथे हे निळ्या कलरमध्ये मी जे काही लिहिलेले आहे तर ते नंतर समाविष्ट केलेले शब्द आहेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष व एकात्मता, हे ध्यानात ठेवायचे. व ही घटना दुरुस्ती प्रस्तावनेच्या संदर्भात करण्यात आलेली एकमेव दुरुस्ती आहे. आतापर्यंत प्रस्तावनेत फक्त एकदाच दुरुस्ती करण्यात आली आहे व ती दुरुस्ती आहे 42वी घटना दुरुस्ती 1976. त्यानंतर या प्रस्तावनेचे महत्त्व काय याबद्दल काही तज्ज्ञांची मतं आपल्याला विचारले जातात काही परीक्षांमध्ये, त्याबद्दल आपल्याला थोडक्यात पाहायचं आहे. तर प्रस्तावनेतून संविधान सभेची उदात्त दृष्टी झळकतात. तर यावर प्रश्न देखील विचारला होता की संविधान घटनाकारांची इच्छा, आकांक्षा, मन जाणून घेण्याची गुरुकिल्ली म्हणजे काय, तर ही प्रस्तावना आहे. त्यानंतर के. एम. मुन्शी या घटनातज्ञांनी म्हटलं होतं की या प्रस्तावनाला म्हटलं होतं की ही भारतीय घटनेची कुंडलीच आहे असं म्हटलं. ठाकूरदास भार्गव या तज्ज्ञांनी म्हटलं की प्रस्तावना ही भारतीय घटनेचा आत्मा आहे, गुरुकिल्ली आहे व घटनेचे मोल मोजू शकतो असा मापदंड म्हणजे आपली प्रस्तावना आहे असं त्यांनी वर्णन केलं होतं प्रस्तावनेचं. अल्लादी कृष्णस्वामी अय्यर म्हणजेच ए. के. अय्यर यांनी असं म्हटलं की प्रस्तावना म्हणजे आपल्या विचार व स्वप्नांना व्यक्त करणारे एक माध्यम आहे असं त्यांनी या प्रस्तावनेचा उल्लेख केला किंवा वर्णन केलं. त्यानंतर एम हिदायतुल्ला हे आपल्या भारताचे माजी सरन्यायाधीश होते, तर त्यांनी या प्रस्तावनेला आत्मा आहे असं म्हटलं. त्यापुढे जाऊन ते म्हणाले की अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा सारखी आपली प्रस्तावना आहे व त्यामध्ये एखाद्या क्रांतीशिवाय कधीच बदल होऊ शकणार नाही असं त्यांनी स्पष्ट उल्लेख केला होता. एम हिदायतुल्ला हे नाव ध्यानात ठेवायचं. त्यानंतर एक तज्ज्ञ होते, ब्रिटिश राजकीय तज्ज्ञ अर्नेस्ट बार्कर, त्यांनी म्हटलं प्रस्तावना ही घटनेचा मूलमंत्र आहे असं त्यांनी प्रस्तावनेचं वर्णन केलं. इथे हे बाब ध्यानात घ्यायची आहे की संविधान सभेत मतदान न करता स्वीकारलेली एकमेव बाब म्हणजे आपली प्रस्तावना आहे. तर अशा प्रकारे आपण प्रस्तावनेवर आधारित महत्त्वाचे तीन प्रश्न बघितले.